नमस्कार. आज श्रावण गवळीवाडी शाळा आणि श्रावण नंबर एक शाळा या दोन्ही शाळेची संयुक्तिक अ, बांधावरची शाळा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या गवळीवाडी गावामध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी अ, आमच्या श्रावणगावच्या प्रथम नागरिका सौ मुद्राळे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या अ, श्रावण गवळीवाडी शाळेचे अ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्माननीय श्री मंगेश यादव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, त्यांच्या शेतामध्ये आज हा अ, बांधावरची शाळा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी दोन्ही शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, अ, सरपंच मॅडम तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ अ, हर्षदा चव्हाण मॅडम आणि आमच्या दोन्ही शाळेचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी अ, जे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत सन्मान श्री मंगेश यादव, हे प्रगतशील शेतकरी आहेत आणि यांच्या शेतामध्ये खास आजची ही या ठिकाणी बांधावरची शाळा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यासाठी आमच्या श्रावण नंबर एक शाळेतील विद्यार्थी त्यांची शेतीबद्दल माहिती घेण्यासाठी मुलाखत घेत आहेत. आपण त्या मुलांच्या करवी त्यांना जी जी माहिती हवी आहे ती या ठिकाणी प्रश्न रूपांच्या मध्ये त्या अध्यक्षांना विचारतील आणि ते त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतील. पाहूयात या ठिकाणी मुलाखत.
चिखल कसा करतात?
पहिली एक नांगरणी करतात. नांगर दुसरी प- नांगरणी झाल्यावर खोरा मेरा करावी लागते. खोऱ्याने परत अं, आतमध्ये पूर्ण माती ओढायची, नंतर ती बांधावर पूर्ण माती टाकून घ्यायची आणि मग मेरा लावायची. त्यानंतर मग ती एक नांगरट झाल्यानंतर दुसरी नांगर, तिसऱ्या नांगरटी चिखल होतो. तिसऱ्या नांगरटी गवत घास चिखल एक नांगरटी पूर्ण होतो. असा व्यवहार करतो त्या पद्धतीने आपण करतो.
प्रगती प्रगतशील शेतकरी सन्माननीय श्री मंगेश यादव या ठिकाणी तरवा कसा लावायचा त्याबद्दल माहिती सांगत आहेत आणि आमचे विद्यार्थी त्या विद यादव यांना प्रश्न विचारत आहेत.
टाकर जरा, टाकर जरा नजर दूरवर मैतरा, दे हा इशारा, घे हा इशारा, दे हा इशारा, घे हा इशारा, टाकर जरा. सजव तुझस सुरेख परड, गोठ्यात गायन अंगणात करड. सजव तुझस सुरेख परड, गोठ्यात गायन अंगणात करड. घाणीला घाणीला रोगाला देऊ नको थारा, दे हा इशारा, घे हा इशारा, दे हा इशारा, घे हा टाक जरा. काका नमस्कार, आपण किती वर्ष शेती करता?
गेली पंचवीस वर्ष शेती करतोय.
तुम्ही कोणत्या जातीचा तरवा पेरता?
कोमल पेरलाय, जया पेरलाय, परत सा सॉरी वैष्णवी पेरलंय आणि सोनम पेरलं आणि एक काडी चौसष्ट चव्वेचाळीस.
असा आपण तरवा किती किती किलो पेरता?
किलो किलो किलो
किलो परत घे, परत घे, हा परत घे.
स्पायडरमॅन. असा हा तरवा किती किलो पेरता?
किलो
स्पायडरमॅन.
कोमल दहा किलो पेरतोय, वैष्णवी पाच किलो, जया पाच किलो, एक काडी एक किलो.
हा हा शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची पिकं घेतात? हा विचार.
तुम्ही शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची पिके घेता?
भात करतो, नाचणी, वरी आणि भुईमुग त्या प्रकारची पिकं घेतो.
हा असं असे आडवे बघ.
जास्त उत्पन्न कोणत्या पिकात येतं?
जास्त उत्पन्न आम्ही भात शेतीतच घेतो, म्हणजे भात भाताचं घेतो. भुईमुग त्या प्रकारे का होत नाही, माकडे बिकडे असल्यामुळे भुईमुग शेती कमी केली आहे, भात शेतीत जास्त उत्पन्न घेतो.
तुम्हाला शेतीमधून किती उत्पन्न?
आम्हाला शेतीमधून भात शेतीतच जास्त उत्पन्न मिळतं. तरी नाही म्हटलं तर आम्ही मनामध्ये, आमच्या इकडे मनामध्ये मोजलं जातं, ते सत्तर ऐंशी मन भात पिकतं आणि किलोमध्ये जर म्हटलं तरी बऱ्यापैकी दीड एक हजार किलो वर मिळतं.
एक मन म्हणजे किती किलो?
सोळा सोळा पायलीचा एक मण होतो आणि पन्नास एक पन्नास किलो भात असतं.
हा
तुम्हाला शेती करायची आवड कशी निर्माण झाली?
आमची वडिलोपार्जित शेती आहे. पूर्वी माझे वडील शेती करायचे, आजोबा शेती करायचे, त्यांच्याबरोबर आम्ही लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर जाऊन जाऊन आम्हाला आवड एक निर्माण झाली. आता वडिलांच्या पाठी आम्ही शेती करतो आणि आमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे, शेती व्यवसाय, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह असतो.
शेती बरोबर आणि तुम्ही कोणते व्यवसाय करता?
कुक्कुटपालन करतो, शेळ्या मेंढ्या पालन आहेत, गाय म्हशी आहेत घरी, बस एवढेच.
काढते दिसता का? तुम्हाला शेतीमध्ये कोणाकोणाची मदत मिळते?
घरातील माझी पूर्ण फॅमिली, तशीच वाडीतील काही माणसं असतात ती व्यवस्थित मदत करतात शेतीमध्ये.
आज बांधावरची शाळा हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या उपक्रमामध्ये आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्मान श्री मंगेश यादव, त्याचप्रमाणे श्रावण नंबर एक शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्मान श्री शिवराम परब, त्याचप्रमाणे श्रावणगावच्या प्रथम नागरिका सौ मुद्राळे मॅडम, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सौ हर्षदा मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष श्री जगदीश चव्हाण आणि इतर ग्रामस्थ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मी आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि अतिशय.
या ठिकाणी आम्हाला योग्य असं मार्गदर्शन, आमच्या मुलांना खरोखरच भविष्यात त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी प्रगतशील शेतकरी सन्मान श्री मंगेश यादव, त्याचप्रमाणे गणपत पाटकर आणि या ठिकाणी असणारे उपस्थित शेतकरी मंडळी यांनी दिलेलं आहे. यानंतर मी शेवटी यांना एकच फक्त विचारू इच्छितो की आपण या सर्वांवर आमच्या मुलांसाठी काय संदेश द्याल आणि काय एक अनुभवाचे बोल सांगतात, मार्गदर्शन पण सांगा.
मुलांनो, भविष्यात बघा आधुनिक आधुनिक तंत्रज्ञान आलं, पण परंतु लोकांनी त्या शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती आपली टाकलेली नाही आणि पारंपरिक शेतीमुळे आपल्याला बऱ्याचपैकी फायदा होतो. कारण त्या आधुनिक तंत्रज्ञानाला आपल्याला पेट्रोल लागते, डिझेल लागते किंवा एखादा टिलर घ्यावं लागलं तर त्याला भाग भांडवल लागतं. परंतु पारंपरिक शेतीमध्ये जोत, नांगर हे आपण स्वतः घरी तयार करू शकतो आणि त्या पद्धतीचं आपण शेती केली ती चांगलं उत्पन्न पण ह्या शेतीमध्ये मिळतं. आणि आम्ही शेतकरी रासायनिक खतं न वापरता शेणखत किंवा लेंडी खत असेच वापरून आम्ही शेती करण्याचा प्रयत्न करतो, ज्या ज्या ज्यामुळे मनुष्याला किंवा आपल्या शरीराला वेगळे आजार होऊ नये. हाच मी एक आपल्याला उद्देश देईन की तुम्ही शेती करत असाल तर पारंपरिक पद्धतीने किंवा शेती करा, पण रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खत किंवा शेणखत याचा वापर करून चांगल्या प्रकारची शेती करा, एवढाच आपल्याला मी सांगू इच्छितो.
धन्यवाद यादव.